फुलपाखराचं ध्येय, फुलपाखराचं उद्दिष्ट काय बनतं की चिमणी झालं काय होईल, चिमणी बनायचं बनतं. आणि मित्रांनो, चिमणी त्या आकाशामध्ये तासन तास विहंग करणाऱ्या घारीकडे पाहते आणि त्या चिमणीला वाटतं की मी घार झाले तर किती छान होईल, मला पण तासन तास आकाशामध्ये विहंग करायला भेटेल. आणि त्या चिमणीचं ध्येय, आयुष्याचं ध्येय, तिचं उद्दिष्ट काय बनतं की मी घार झाले तर किती छान होईल. मित्रांनो, कधी विचार करा, त्या मुंगीला कधी घार बनण्याचं स्वप्न का पडलं नसेल? त्या फुलपाखराला कधी घार बनण्याचं स्वप्न का पडलं नसेल? कारण मित्रांनो, त्या मुंगीने, त्या फुलपाखराने कधी घार पाहिलेलीच नाहीये. आणि तशीच परिस्थिती आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची, आपल्या मागासवर्गीय कौटुंबिक पार्श्वभूमी असणाऱ्या विद्यार्थ्यांची आहे. आपण कधी घार पाहिलेलंच नाही. आपण विदेशातल्या मोठमोठ्या, आत्ताच रामटेके सरांनी सांगितल्या संध्या कधी आयुष्यामध्ये आपल्या तर पिढीनं पाहिलेल्याच नाही आहेत, परंतु येत्या पिढीने पण मला वाटतं की पाहिलेले नसतील. परंतु निश्चितच या ठिकाणी AIGने हा कार्यक्रम घेऊन आपल्याला घार बनायचं स्वप्न इथल्या मुंगीला, इथल्या फुलपाखराला दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं टाळ्या वाजवून प्रथम स्वागत करावं. मित्रांनो, क्षेत्र अनेक आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये सर्वच विद्यार्थी सक्सेस होऊ शकत नाहीत, परंतु ज्या क्षेत्रामध्ये जाल त्या क्षेत्रामध्ये तुम्ही टॉप जर केलात तर निश्चितच त्याच्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. एक छोटंसं उदाहरण सांगतो सर, की शैक्षणिक बाबतीमध्येच IAS, IPS किंवा मोठमोठ्या पदावरती जाऊन तुम्ही आपलं आयुष्य, आपल्या कुटुंबाचं आयुष्य, आपल्या समाजाचं आयुष्य चांगलं करू शकता असं नाही आहे. तो दुसरे सुद्धा क्षेत्र आहेत, परंतु क्षेत्रामधलं स्किल जे आहे, जे कौशल्य आहे, ते जर तुमचं टॉपचं असेल तर तुम्ही निश्चितच तिथं टॉपला जाऊ शकता. एक छोटंसं उदाहरण सांगतो सर, एक मिनिटाचं. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये जसं क्रिकेटचा देव म्हणजे सचिन तेंडुलकरला मानतात, तसं अमेरिकेमध्ये तिथला जो प्रसिद्ध खेळ आहे बास्केटबॉल, त्या बास्केटबॉलचा देव म्हणून मायकल जॉर्डन या खेळाडूला मानतात. मायकल जॉर्डन अतिशय गरीब कुटुंबातला, 7-8 भावंड, घरची अतिशय गरिबीची परिस्थिती, वडील एका हॉटेलमध्ये वेटरचं काम करणारे आणि हा लहानपणापासून अतिशय सुनुकदार आणि चाणाक्ष विद्यार्थी शाळेत 5वी 6वीला असेल आणि त्याला त्या शाळेतल्या बास्केटबॉलच्या टीममध्ये सहभाग नोंदवायचा होता. परंतु शाळेची अट होती की ज्याच्याकडे स्पोर्ट्सचे शूज असतील त्याच विद्यार्थ्याला टीममध्ये निवड करणार होते. परंतु घरची गरीब परिस्थिती, वडिलांकडे ह्याने महिनाभर हट्ट धरला, बाबा मला स्पोर्ट्सचे शूज पाहिजेत, परंतु घरची गरीब परिस्थिती, 7-8 भावंड म्हणून वडिलांनी दिलं नाही. आणि एकदा हा हट्टाला पेटला आणि जेवण खाऊन सोडून दिलं आणि म्हटला की मला स्पोर्ट्सचा शूज दिल्याशिवाय मी जेवण खाऊन काहीच घेणार नाही. तेव्हा वडिलांनी समजूत काढली आणि ते म्हणाले ठीक आहे देतो, परंतु मी तुला एक टास्क देणार आहे, एक काम देणार आहे, ते जर तू केलास तर मी तुला निश्चितच स्पोर्ट्सचे शूज देईल. वडिलांनी एक जुनी पेटीमधली एक साधी दस्तीच्या आकाराचा एक कपडा काढला आणि त्याच्याकडे दिला आणि त्याला सांगितलं हे तू विकून आण तो म्हणाला, हे विकून फुकट पण कोणी घेणार नाही, जुना कपडा आहे. वडील म्हणाले, ठीक आहे, $1ला विकून आण, मी तुला स्पोर्ट्सचा शूज देईल. बिचारा रडता रडता थांबला. ठीक आहे म्हटला. तो जुना कपडा घेतला आणि त्याच्या त्या कपड्याला स्वच्छ धुतलं आणि धुवून इस्त्री प्रेस वगैरे केली आणि तो एका शाळेच्या बाहेर जाऊन थांबला. बराच वेळ तिथे त्याने $1ला दस्ती, $1ला दस्ती, बराच दिवसभर उन्हामध्ये थांबला. एका पालकाला खूप दया आली. एक छोटंसं 10-12 वर्षाचं लेकरू $1ला दस्ती विकत. एका पालकाने $1 दिलं आणि तो दस्ती घेऊन घरी, तो $1 घेऊन घरी आला आनंदामध्ये उड्या मारत आणि बाबाला म्हटला, हे घ्या $1, आता मला स्पोर्ट्सचा शूज द्या. बाबा हसले आणि बाबांनी म्हटले, बरं ठीक आहे, आता अजून एक छोटंसं काम कर. तो नाराज झाला. परत तशीच दस्ती काढली आणि त्याला सांगितलं की हे तू $10ला विकून आण तर मी तुला स्पोर्ट्सचा शूज देईन. हा नाराज झाला होता. ठीक आहे म्हणला, चॅलेंज स्वीकारायचं त्याच्या जन्मजातच त्याच्या DNA मध्येच होतं. त्याने चॅलेंज घेतलं. परत तो कपडा स्वच्छ धुतला, इस्त्री केली. त्याच्या मित्राची आई एम्ब्रॉयडिंगचं काम करायचं, एम्ब्रॉयडिंग म्हणजे कपड्यावरती हस्तकला. त्या मित्राच्या आईकडे गेला, विनंती केली, सुंदरशी डिझाईन त्या कपड्यावरती काढली आणि तो मार्केटमध्ये गेला. बऱ्याच दिवसभराच्या मेहनतीच्या नंतर त्यानं ते $50ला विकलं आणि $50 घरी घेऊन आला आनंदामध्ये. बाबाने तर सांगितलं होतं $10, पण ह्यांनी कितीला विकलं? $50ला. आनंदामध्ये आला, उड्या मारत आला, बाबाला $50 दिले. म्हणाला, तुम्ही 10 म्हटलात, मी $50ला विकलो, आता मला स्पोर्ट्सचा शूज द्या. बाबा हसले आणि म्हणाले, आता शेवटचा एक टास्क देतो. हा मात्र रडायला लागला, आता काही मला स्पोर्ट्सचा शूज भेटणार नाही, रडायला लागला. बाबा म्हणले, हा शेवटचा टास्क. तशीच दस्ती काढली आणि दिली, ही तू 50 पेक्षा एखादा डॉलर वाढून $51ला तरी विकून आण. हा मात्र रडायला लागला. परंतु हारणारा तो मायकल कसला. चॅलेंज स्वीकारलं, ती दस्ती घेतली, परत इस्त्री केली, परत एम्ब्रॉयडिंग केली आणि मार्केटमध्ये गेला. आणि त्या दिवशी त्या अमेरिकेच्या त्या शहरामध्ये तिथली टॉपची हिरोईन आलेली होती. खूप सारी गर्दी होती. त्या गर्दीमधून हा छोटासा बालक रस्ता काढत काढत त्या हिरोईन जवळ गेला आणि तिला विनंती केली की ॲटोग्राफ प्लीज. तिनं पाहिलं, छोटंसं लेकरू, तिनं लगेच ॲटोग्राफ केला. ती ॲटोग्राफ घेतल्या घेतल्या तो पळत धावत एका संग्रहालयामध्ये गेला आणि त्या संग्रहालयाला त्या मालकाला विचारलं, ह्या हिरोईनचा ॲटोग्राफ आहे, ही दस्ती केवढ्याला घेणार? त्यांनी तोंडानं सांगितलं, 500 रुपयाला देतो का? लगेच 500 रुपयाला ती दस्ती विकली, $500 घेऊन आला आणि बाबाला दिला. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य हे, त्या दस्तीची किंमत सुरुवातीला 0 होती.
आणि त्यांनी विकली केवढ्याला? $500ला. म्हणजे तुमच्याकडे स्किल असेल, ते व्यवसायाचं असेल किंवा कशाचंही असेल, तुमच्याकडे जर स्किल असेल तर तुम्ही आयुष्यामध्ये निश्चितच यशस्वी होऊ शकाल. एवढंच या गोष्टीमधून मला सांगायचं होतं. बराच वेळ झालेला आहे. मला या ठिकाणी एजींनी या ठिकाणी आमंत्रित केलं, माझा यथोचित सत्कार केला, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.
या परभणी जिल्ह्याचे, मराठवाड्याचे प्रसिद्ध असे आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ विधिज्ञ अशोकजी सोनी सरांना विनंती करतो की आपण स्टेजवरचा यायचं आहे आणि अशोकजी सोनी साहेबाचा सत्कार या कार्यक्रमाचे अध्यक्ष किरणजी सोनटक्के सर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि भाऊ बोलणार का? बोला 2 मिनटं.